हे माझी पोर, ही बाई माझी पोर आहे, ही बाई माझी पोर आहे. तिकडे बघ, बोला हॅलो कर, हॅलो, ए हॅलो कर, हॅलो. आता मला हेल्प करणार आहे एवढे भांडे घासायला. कोण कोण करणार? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे गणपती पूजन. तुम्ही बघू शकता पाठीमागे मखर रेडी झालेली आहे. एका दिवसामध्ये सर्व पोरांनी रात्रभर जागून ही मखर पूर्ण केलेली आहे. आणि सोबतच आपल्या श्रींची मूर्तीसुद्धा आहे इथे. तर पूजन वगैरे करतानाचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेलच.
पाणी आहे पाहिजे.
हा बांध. दोन बसणार तुझी ना.
आई आणि बाबा
हम्म, बाप्पा नाही.
वाट छोटी कर.
रुमाल नंतर घ्या.
हा आता धरून दिव्याला लाव ना थोडीशी वरच्या वर.
पाहिजे का?
मिरच्या नको आहे.
बाबा दा
मला कापड आहे. मिरच्या
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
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 करता तुका हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळांची.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान श्रावण माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र सुंदर त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व मंगलमूर्ती दर्शन माते मान सावन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राला ब्रह्मांडी माला दिशे कंठे काल ते ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला ते तुझ्या निर्मल वाये दुर्दुला. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वालू भारती ओ वालू तुझा पुरगौरा. जय देव जय देव. कपूर गौरा बोला नेने विशारा अर्धंगी पार्वती सुगनांच्या माला त्रिपुटीचे उदाहरण श्रीकंठ मेला ऐसा शंकर शोभे वनवाला गला. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझा पुरगौरा. जय देव जय देव. देवी त्यांचे सागर मंथन पण केले त्या माझी अवचित हर सापडले ते तो वासुपण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझा पुरगौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परवंद सुंदर मतदारी पंचानन मनमोहन मंजुषारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुटी लग्नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझा पुरगौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी सुवरीश्वर बोलते तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भूमी पाहता तुझे नाही चारी शमले परंतु ना बोले काही साई विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावन गौराई. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी सुवरीश्वर बोलते तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदन रत्न होते निराशा देशापासून सोडी सोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुढे आशा नर करी झाला बलवंत कलेशा. जय देव जय देवी महिषासुरवर्धिनी सुवरीश्वर बोलते तारक संजीवनी. जय देव जय देव. युगे आठावीस विडवरी उभा वामन रुक्माई भुजे शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा हरेगा चरणी वाये भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जुलगा. जय देव जय देव. तुलसी माला गला कंठेवर कंठी कासे पितांबर कस्तुर ललाटी देव सुरावर नितेश भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये झुलगा जय देव जय देव. धन्य वेणुनाथ हरिश्चंद्र पाला सुवर्णाची कमले वनमाला गला राई रत्नाबाई राणी या सकला ओवाली तो राजा विडवा सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये झुलगा जय देव जय देव. ओवालू आरत्या कुरवंड येती चंद्रभागे माझे सोडून या देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये झुलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त येती व साधू संत येती चंद्रभागे माझे सानोरिया कळती दर्शन हे रामाचं मुक्ती केशवची नामदेव भावची नामदेव भावे वरती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये झुलगा जय देव जय देव. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे, निलावरी कर निलावरी कर ठेवणी वाट मी पाहे देवा वाट मी पाहे. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. आली आगे दिया हाती झाली निरोप, आली आगे दिया हाती झाली निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप माझा माय बाप. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला. गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला माझा कैवारी आला. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपावली, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपावली. विष्णुदास नामा विष्णुदास नामा जीवे भावे ओवाली, जीवे भावे ओवाली. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी हटाया, असो नसो भाव आम्हा तुझी हटाया. कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. घालीन रांगण वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे रंजन अनंत पूजन भावे वारी नवेदना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा पूजा करावा प्रकृती स्वभाव. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणार्पण समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेशी आता. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुझा कोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मामा की जय.
गणपती देवा सुखाचा ठेवा मागण करतोय तुला. गणपती देवा सुखाचा ठेवा मागण करतोय तुला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
विघ्नहर्ता देव गौरीचा बाल वाजत गाजत आला धरणीवर.
वाजत गाजत आला धरणीवर, वाजत गाजत आला धरणीवर.
बसलाई देवा तू उंदरावर, नाव तुझं शोभतई लंबोदर.
नाव तुझं शोभतई लंबोदर, नाव तुझं शोभतई लंबोदर.
विश्वाचा राजा गणपती माझा फुलवातोय मी चरणाला. विश्वाचा राजा गणपती माझा फुलवातोय मी चरणाला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
आनंद झालाई आज मनाला पाहून देऊयो हौसेचा.
पाहून देवयो हौसेचा, पाहून देवयो हौसेचा.
श्रीयांश बालाच्या घराला आलाई गणपती बाप्पा नवसाचा.
गणपती बाप्पा नवसाचा, गणपती बाप्पा नवसाचा.
लाडू मोदक नैवेद्य देतो लाडाच्या या गणरायाला. लाडू मोदक नैवेद्य देतो लाडाच्या या गणरायाला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
पोशीर गावात गाजा वजार गणपती बाप्पाच्या उत्सवाला.
गणपती बाप्पाच्या उत्सवाला, गणपती बाप्पाच्या उत्सवाला.
श्रीयांश बाला फुलवाई तो लंबोदरा तुझ्या रे चरणाला.
लंबोदरा तुझ्या रे चरणाला, लंबोदरा तुझ्या रे चरणाला.
करीतो आज वंदन तुझ शंभूच्या या रे बालाला. करीतो आज वंदन तुझ शंभूच्या या रे बालाला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
गणपती देवा सुखाचा ठेवा मागण करतोय तुला. गणपती देवा सुखाचा ठेवा मागण करतोय तुला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश बालाचे घराला. देव गणराया पाहुणाला श्रीयांश राणेचे घराला.
वा काही द्या. तो आपला बघ, तो आपला टायर ठेव, टायर ठेव खाली. पाणी मारू.
तो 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 बा.
टायर ना ते साईड
म्हातारी का जाऊ ना.
काय आहे?
बैल य पतंग.
बघू शकता मित्रांनो, आमच्या बाबूदादाची दीदी, आमची बहीण आहे आणि माझी बच्ची आहे, माझी पोरगी. कशी मस्ती करतात दोघा जण. हे बघ. हा, मार मार आपल्या दादाला मार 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 मार, बस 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 बस. बघा कशी मस्ती करतात दोघं बहीण भावंड. हे नको, बस बस, तू खरोखर मारते. ए असं नाही मारायचं. हे माझी पोर, ही बाई माझी पोर आहे, ही बाई माझी पोर आहे. तिकडे बघ, ती बोला हॅलो कर, हॅलो, ए हॅलो कर, हॅलो. बाबू दादा नाही असं करायचं. बघा कशा प्रकारे मस्ती करत आहे तो दीदी सोबत. दीदी पळाली, ये दीदी पळाली, आता पळाला. गणपती पूजन वगैरे करून झालंय आमचं, जेवण वगैरे वाढवून झालंय सगळ्यांचं, जेवण जेवण झालंय. पाहुणे येतात आता. दीदी आली आमची आणि ही बघा कशा प्रकारे मस्ती करते आणि तिच्या मागे लगे बाबा दादा पण येतोय मस्ती करायला. ए पडेल ती, बाबू दादा पडेल बघ ती. तर हॅलो एव्हरीवन, बघू शकता या माझ्या पुतण्या आहेत सगळ्या जावेच्या मुली. त्या आता मला हेल्प करणार आहेत एवढी भांडी घासायला. कोण कोण करणार आहे हेल्प?
मी मी व्हिडिओ हा.
आणि तू कॅमेरा पकडायला. तर चला आता आम्ही घासते भांडी. तर नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे आणि मला मध्ये शूट नाही घ्यायला भेटला. भरपूर पाहुणे होते, मम्मी पप्पा वगैरे आलेले, भाऊ आलेला, काका काकी, त्यासोबत आमचे मामाकडचे पण आलेले, मावशी वगैरे. तर मला खरंच शूट नाही घ्यायला भेटला कोणाचा. तर आता आमची आरती होणार आहे संध्याकाळची आणि थोड्या वेळात भजन असणार आहे, तो शूट मी तुम्हाला दाखवते.
शंकरा आरती हो वालू पार्वती हो वालू तुझा गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पण गेले त्यामाशी अवचित हरा सागर सेतु आशु प्राण प्राशन गेले नीलकंठ नाम प्रसिद्ध गौरा जय देव जय देव. रंगांगर परिवंदन सुंदर मनहारी पंचांगर मनमोहर माझे गिरधारी शतकोटीचे बीज वाक्य उच्चारी रघुदीपक नाम दासा अंतर. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती हो वालू आरती हो वालू तुझा पुरगौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्गट भारी त्रिविन संसारी अनाथे अंबे करुणा विसारी वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवरीश्वर बोलते तारक संजीवनी जय देव जय देव. तुझे तुझे नारी चारी शमले परंतु ना बोलवे काही साई वास करता परलोक गवाई सेतु भक्ता लागे पाऊल गौराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवरीश्वर बोलते तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न प्रसन्न होते निराशा देशापासून चोरी सोडी गोपाशा आंबे तुझ वाचून कोण तुझी नाशा नरक झाला भजभंग वेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवरीश्वर बोलते तारक संजीवनी जय देवी जय देव. युगे आता वीस विरवरी उभा वामन रखमाई सुरीवे शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा धरणी माये भीमा उतरली जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये सुरता जय देव जय देव. तुळशी माला गला कंठे वर कंठे कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुरवर नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राखी. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पाये दुरता जय देव जय देव. धन्य वेणुनाथ छत्रपाला सुवर्णाची कमरे वनवा लागला राई रखमाबाई राणी या सकला ओवाली तो राजा विडवा सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये दुरता जय देव जय देव. गोवालू आरत्या कुरवंत हेती चंद्रभागे माझे सोडून या भीती लिंगा पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा भावार्थीचा महिमा वनवा जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पाये झुलका जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त येती व साधना येती, चंद्रभागे माझे छाने करती, दर्शन हे लाभाते सर्व मूर्ती, केशवाचे नामदेव भावाचे नामदेव भावे वारी. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पाये झुलका जय देव जय देव. ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, निगावरी कर निगावरी कर देऊनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. आली लागे जिया हाती दारी निरोप, आली लागे जिया हाती दारी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. तुला पितांबर कैसा गगनी झलकला, तुला पितांबर कैसा गगनी झलकला. गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपावली, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपावली. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवारी, ओ जीवे भावे ओवारी. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी अटाया, असो नसो भाव आम्हा तुझी अटाया. कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. घाली लोटांगण वंदित चरण ज्ञान पाहिलं फुले, केले आलिंगन आनंद पूजन भावे वाले नमे नमः. तुमे हो माता पिता तुमे हो, तुमे हो बंधु सखा तुमे, तुमे हो विद्या गणंतमे हो, तुमे हो सर्वं मम देव. कायेन वाचा सुचक्र भावा करुणया सर्वर्याचं समर्पयामि नारायणादि समर्पयामि अक्षरं शस्त्रं ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्री जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हे श्रीनाथा. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा मार्ग कोटी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की, उंदीर मामा की.
तर गाईज आपल्याकडे आलेले आहेत आता भजन मंडळ आणि इथे बघा माझ्या पुतण्या खाऊ खात आहेत. आता जाऊ आपण भजन मंडळाकडे. जा घेऊन जा त्याला.
सोड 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 खाली सोड सोड खाली सोड त्याला.
बाबा रडतो आमचा.
ए, सोड ना, रडल रडल.